नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 15 धडाकेबाज घोषणा, सर्वांना खुशखबर. 9 जानेवारी शुक्रवार काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि सर्वांसाठी महत्त्वाची बातमी. केंद्र शासनाच्या अग्निवीर योजनेअंतर्गत 4 वर्षाची सेवा पूर्ण करणाऱ्या अग्निवीर जवानांना आता महाराष्ट्रात शासकीय, निमशासकीय तसेच खाजगी क्षेत्रातील नोकऱ्यांमध्ये संधी मिळणार आहे. त्या संदर्भात उपाययोजना सुचविण्यासाठी राज्य सरकारने पुणे येथील सैनिक कल्याण विभागाचे संचालक कर्नल दीपक ठोंगे यांच्या अध्यक्षतेखाली अभ्यासगटाची स्थापना केली आहे. या अभ्यासगटाला सर्वतोपरी अभ्यास करून शिफारशींसह 3 महिन्यात अहवाल देण्याचे निर्देश राज्य सरकारने दिले आहेत. अग्निवीर योजनेमुळे तरुणांना 4 वर्ष भारतीय सशस्त्र दलात सेवा करण्याची संधी मिळत असली तरी त्यांच्या सेवेचा कालावधी पूर्ण झाल्यानंतर त्यांच्या पुढील रोजगाराचा प्रश्न निर्माण होतो. महाराष्ट्रातून या भरती योजनेअंतर्गत पहिल्या तुकडीत 2839 अग्निवीरांनी सहभाग घेतला होता. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्य सरकारने मुख्यमंत्री बळीराजा शेत पाणंद रस्ते योजना अधिक प्रभावी अंमलबजावणीसाठी नवीन आदेश जारी केले आहेत. आता राज्य सरकारने विधानसभा क्षेत्रस्तरीय समितीत सहअध्यक्ष आणि 5 प्रगतशील शेतकऱ्यांचा समावेश करण्याचा निर्णय घेतला आहे. याबाबतचा शासन निर्णय बुधवारी जारी करण्यात आला. राज्यातील ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना शेतातून शेतमालाची वाहतूक करण्यासाठी चांगले रस्ते आवश्यक आहेत. त्यासाठी राज्य सरकारने मुख्यमंत्री बळीराजा शेत पाणंद रस्ते योजना राबविण्याचा निर्णय घेतला आहे. त्यासाठी प्रत्येक विधानसभा क्षेत्रस्तरावर समिती स्थापन करण्यात येणार आहे. या समितीत सहअध्यक्ष नियुक्त करण्यात येणार असून त्यांची निवड करण्याचे अधिकार महसूल मंत्र्यांना देण्यात आले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील बांधकाम क्षेत्रासाठी दिलासादायक ठरणारा महत्त्वाचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. यापुढे पूर्ण झालेल्या एखाद्या बांधकाम प्रकल्पात 8 सदनिका किंवा 5000 चौरस फुटापर्यंतचे बांधकाम असल्यास त्यावर केवळ मोफा महाराष्ट्र ओनरशिप फ्लॅट ॲक्ट कायदाच लागू राहणार आहे. तर 5000 चौरस फुटांपेक्षा अधिक क्षेत्रफळाच्या बांधकाम प्रकल्पांसाठी एकमेव महारेरा म्हणजेच Maharashtra real estate regulatory act कायदा लागू असेल. राज्य सरकारने हिवाळी अधिवेशनात दिलेल्या आश्वासनानुसार हा बदल करण्यात आला असून याचा थेट फायदा घर खरेदीदारांबरोबरच बांधकाम व्यावसायिकांनाही होणार आहे.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्य सरकारची लाडक्या बहिणींना संक्रांतीची भेट देण्याची तयारी आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींना मकर संक्रांतीची आनंदाची आणि दिलासादायक भेट मिळणार आहे. 14 जानेवारीपूर्वी पात्र लाभार्थी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात डिसेंबर आणि जानेवारी या 2 महिन्याची एकत्रित रक्कम 3000 रुपये थेट जमा होईल, अशी माहिती विधानसभेचे सभापती राम शिंदे यांनी एक्सवरील पोस्टमधून दिली आहे. लाडक्या बहिणींना मकर संक्रांतीची मोठी भेट मिळणार असल्याचे त्यांनी म्हटले आहे. लाडक्या बहीण योजनेच्या eKYC प्रक्रियेला 31 जानेवारीपर्यंत मुदतवाढ देण्यात आल्याची चर्चा सुरू आहे. पण सरकारकडून याबाबत अद्याप अधिकृत काहीच सांगण्यात आलेले नाही. त्यामुळे लाभार्थी महिलांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. विद्यार्थ्यांवरील वाढता मानसिक ताण तणाव लक्षात घेऊन राज्य शासनाने शाळा तसेच खाजगी शिकवणी वर्गांसाठी मार्गदर्शक सूचना दिल्या आहेत. त्यानुसार शैक्षणिक संस्थांमध्ये 100 किंवा त्यापेक्षा अधिक विद्यार्थी असल्यास त्या संस्थांना पात्र समुपदेशक किंवा मानसोपचार तज्ज्ञांची नियुक्ती अनिवार्य करण्याचा निर्णय शालेय शिक्षण विभागाने घेतला आहे. तसेच टेलिमानस तसेच राष्ट्रीय मदत वाहिनीचे क्रमांक वसतिगृहे, वर्गखोल्या, सामायिक जागा व अधिकृत संकेतस्थळांवर ठळकपणे प्रदर्शित करण्याचे आदेश दिले आहेत. शासन निर्णयानुसार 100 किंवा त्यापेक्षा अधिक विद्यार्थी असलेल्या शैक्षणिक संस्थांमध्ये पात्र समुपदेशक किंवा मानसोपचार तज्ज्ञाची नियुक्ती अनिवार्य करण्यात आली आहे. कमी विद्यार्थी संख्या असलेल्या संस्थांनी बाह्य मानसिक आरोग्य व्यावसायिकांच्या मदतीने व्यवस्था उभारावी अशा सूचनाही देण्यात आल्या आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पंढरपुरात विठ्ठलाच्या दर्शनासाठी येणाऱ्या लाखो वारकरी भाविकांचा प्रवास आता अधिक सुखकर आणि सोयीचा होणार आहे. पदस्पर्श दर्शनासाठी तासनतास रांगेत उभे राहणाऱ्या भक्तांना श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीकडून मोठी भेट मिळणार आहे. तब्बल 129 कोटी रुपये खर्च करून पंढरपुरात एक अत्याधुनिक आणि पंचतारांकित सुविधांनी सज्ज असा दर्शन मंडप उभारण्यात आला आहे. विशेष म्हणजे येत्या आषाढी वारीतच या नव्या व्यवस्थेचा अनुभव भाविकांना घेता येण्याची शक्यता आहे. आषाढी आणि कार्तिकी वारीच्या काळात विठुरायाच्या दर्शनाची रांग 7 ते 8 किलोमीटरपर्यंत लांब जाते. आतापर्यंत गोपाळपूर रोडवरील तात्पुरत्या पत्राशेडमध्ये भाविकांना ताटकळत उभे राहावे लागत होते. ऊन, वारा आणि पावसाचा सामना करत भाविक विठ्ठलाच्या मंदिरापर्यंत पोहोचत असत. मात्र आता ही तात्पुरती सोय इतिहासजमा होणार असून त्याऐवजी एक कायमस्वरूपी आणि भव्य दर्शन मंडप भाविकांच्या सेवेत दाखल होणार आहे. शासनाकडून या कामासाठी 129 कोटी रुपये मंजूर झाले असून सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण झाल्या आहेत.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. जनगणना 2027ची तयारी सुरू झाली आहे. आता तुम्हाला या जनगणनेत भरपूर नव्या गोष्टी बघायला मिळू शकतात. भारतातील जनगणना 2027चा पहिला टप्पा, ज्याला हाऊसलिस्टिंग ऑपरेशन्स म्हटले जाते, यावर्षी 1 एप्रिल ते 30 सप्टेंबर दरम्यान देशातील सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये आयोजित केले जाईल. भारतीय महानिबंधक आणि जनगणना आयुक्त कार्यालयाने बुधवारी 7 जानेवारी रोजी ही माहिती जारी केली आहे. देशातील ही पहिली डिजिटल जनगणना असेल आणि स्वातंत्र्यानंतर प्रथमच यात जातीच्या आकडेवारीचाही समावेश केला जाईल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेली पंढरपूरची चंद्रभागा नदी प्रदूषणाच्या विळख्यात सापडली आहे. नदीपात्रातील दूषित पाण्यामुळे जलचर प्राण्याबरोबरच पशुपक्ष्यांचा जीवही धोक्यात आला आहे. अलीकडेच नदीपात्रातील दूषित पाण्यामुळे मासे मृत्युमुखी पडल्याची घटना ताजी असतानाच आता नदीतील पाण्यामुळे काही पशुपक्षीही मृत पावल्याची घटना समोर आली आहे. अशातच नदीपात्रातील प्रदूषित पाण्यामुळे भाविकांच्या आरोग्याचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. माघी यात्रा तोंडावर असतानाच चंद्रभागेतील पाणी दूषित झाल्याने भाविकांमधून तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. चंद्रभागा नदीतील पाणी स्वच्छ करण्यासाठी राज्य शासनाने सेवर टेक्नॉलॉजीचा वापर केला आहे. पण ही यंत्रणा कुचकामी ठरत आहे. या योजनेवर राज्य शासनाकडे कोट्यवधी रुपयांचा खर्च करण्यात आला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. नुकताच रत्नागिरी जिल्ह्यातील 3 शिक्षकांचे निलंबन झाले असून यामुळे शिक्षण खात्यात खळबळ उडाली आहे. राज्याच्या दिव्यांग कल्याण विभागाचे सचिव तुकाराम मुंढे यांनी बोगस दिव्यांगांविरोधात कडक कारवाई करण्याचे निर्देश दिल्यानंतर हे निलंबन करण्यात आले आहे. या कारवाईमुळे शिक्षण खाते हादरले असतानाच कोल्हापुरात देखील तब्बल 13 प्राथमिक शिक्षकांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. ही कारवाई देखील दिव्यांग आणि आजार प्रमाणपत्राबाबत बोगसगिरी उघड झाल्याने करण्यात आली आहे. तर अद्याप उर्वरित 53 जणांच्या प्रमाणपत्राची चौकशी केली जात असल्याने अनेकांचे धाबे दणाणले आहेत. राज्यात मोठ्या प्रमाणात बोगस दिव्यांग प्रमाणपत्राच्या आधारे शासकीय, निमशासकीय नोकरीतील आरक्षणासह विविध शासकीय योजना, आर्थिक सवलती आणि इतर लाभांवर बोगस दिव्यांगांकडून डल्ला मारला जात आहे. या प्रकारामुळे खऱ्या दिव्यांगांवर अन्याय होताना दिसत आहे. त्यामुळे असे प्रकार रोखण्यासह बोगस दिव्यांगांविरोधात तुकाराम मुंढे यांनी कडक कारवाई धोरण अवलंबले असून थेट दोषी असणाऱ्या शिक्षकांना निलंबित करावे असे आदेश देण्यात आले आहेत.